Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. माननीय आगार प्रमुख, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, सोलापूर आगार, सोलापूर. विषय: महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वळसंग येथील राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाणपुलाच्या खाली एस टी बसेसना थांबा द्या, अन्यथा प्रहार स्टाईलने आंदोलन. दोन ते तीन दिवसांमध्ये वळसंग येथील पुलाखाली एस टीचा थांबा न मिळाल्यास बुधवारी महाविद्यालयीन विद्यार्थी, शाळकरी विद्यार्थी राष्ट्रीय महामार्गावर एस टी रोको आंदोलन करणार. महोदय, वरील विषयास अनुसरून आपणास विनंती करीत आहोत की सोलापूर अक्कलकोट या राष्ट्रीय महामार्गावरील दक्षिण सोलापूर येथील वळसंग येथे बसस्थानकासमोर उड्डाणपूल कार्यान्वित झाले आहे. या उड्डाणपुलामुळे या ठिकाणी एस टी बसेस हे सध्या तरी थांबा घेत नाहीत. यामुळे येथील अक्कलकोट तसेच सोलापूर या ठिकाणी शाळकरी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आणि आबालवृद्धांना यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. एस टीचा प्रवास करण्यासाठी महामार्गावर जावे लागत आहे. शाळकरी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना या राष्ट्रीय महामार्गावरील वाहन भरधाव वेगाने जात असतात. कदाचित यामुळे कुठलाही अनुचित प्रकार तसेच अपघात देखील होण्याची दाट शक्यता नाकारता येणार नाही. वळसंग गाव परिसरात अनेक छोटे मोठे खेडेगावे आहेत. लांबचा पल्ला गाठण्यासाठी एस टीच्या प्रवासासाठी वळसंगलाच त्यांना यावे लागते. शेतकरी, सरकारी कर्मचारी, कामगार तसेच येथील स्थानिक रहिवाशांना उड्डाणपुलाच्या खाली एस टीचा थांबा नसल्याने एकही एस टी या ठिकाणी थांबत नाही. तरी वळसंग उड्डाणपुलाच्या खाली पूर्वीच्या बस स्थानकासमोर पुणे, मुंबई, बेंगलोर, सांगली, सातारा, कोल्हापूर, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा गाड्यांना या ठिकाणी थांबा मिळावी. सध्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून या ठिकाणी कुठल्याही एस टीची थांबा नसल्याने महत्त्वाच्या कामानिमित्त ये जा करण्यासाठी मोठी अडचण भासत आहे. भर उन्हामध्ये राष्ट्रीय महामार्गावर एस टीच्या प्रतीक्षेसाठी थांबावे लागत आहे. ही बाब प्रशासनाने समजून घ्यावी, अन्यथा प्रहार स्टाईलने आंदोलन करण्यात येईल. त्वरित दोन ते तीन दिवसाच्या आत दिवसाच्या आत वळसंग येथील पूर्वीच्या बस स्थानकावरच उड्डाणपुलाच्या खाली सर्व आगाराच्या एसटींना थांबा मिळावे, अन्यथा बुधवारी शाळकरी विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, आबालवृद्धांसह वळसंग ग्रामस्थांच्या वतीने राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, याची आपण दखल घ्यावी.
मी प्रहार जन जनशक्ती पक्ष दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य वळसंग मोहसिन तांबोळी बोलतो. आमच्या इथे वळसंगला जे अ, कोणती कर्नाटक बस असू दे, कोल्हापूर महाराष्ट्र जे आणि सोलापूरला जे प्रत्येक बस या वळसंगला स्टॉप असताना आता आठ दिवस झालं, आठ ते पंधरा दिवस झालं कधीही हे आमच्या या शाळेचे विद्यार्थी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी आणि जे होतकरू जो गोरगरीब लोक आहेत त्या लोकांसाठी जे सोलापूरला येण्या ये जा करतात आणि वळसंगला वळसंग ते अक्कलकोट ये जा करतात. आणि वळसंग हा पंचक्रोशीतला गाव आहे. या गावामध्ये कमीत कमी दहा ते बारा आजूबाजूचे जे गाव आहेत या गावामध्ये प्रत्येक ठिकाणचे लोक येते येतात. इथनं सोलापूर आणि इथनं अक्कलकोट, इथनं पुन्हा मुंबई, ह्या सर्व सर्वीकड हे आमचे लोक इथनं प्रवास करतात. आणि आठ दिवस झालं की जे आपले महाराष्ट्र राज्य राज्य परिवहन महामंडळ इथले जे लोक आहेत, जे इथले जे कर्मचारी आहेत आणि ह्या लोकांना आता अजून म्हणजे आठ दिवस झालं की ब्रिज वरनं गाड्या चालेत, ह्या लोकांना म्हणजे गैरसोय होत आहे. ह्या लोकांसाठी आमच्या वळसंगमध्ये प्रत्येक एस टीचं इथं स्टॉप आहे आणि हे लोक विनाकारण लोकांना त्रास करून म्हणजे ब्रिजवरनं येणार ये जा करणं, डायरेक्ट ब्रिजवरनं गाड्या जात आहेत. आणि इथले जे लोक आहेत म्हणजे ब्रिजवर वरती चढून जाऊन थांबावं लागते आणि एक्सप्रेसच्या एक्सप्रेस आहे एकतरी आणि ये जा करता लहान लहान मुलं आहेत आणि आजूबाजूचे जे खेडेगावातले लोक येतात त्यांना कुठेतरी जीवाला धोका आहे. त्याच्यासाठी आज आम्ही आगर माननीय आगार प्रमुख महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सोलापूर यांना निवेदन दिलेलं आहे आणि वळसंग पोलीस स्टेशनला पण निवेदन दिलेलं आहे. येत्या दोन ते चार दिवसामध्ये जर तुम्ही हा इथं बस बस स्टॉप म्हणजे वळसंग वळसंगच्या ब्रिज खाली गाडी प्रत्येक एस टीला थांबवावं लाग थांबावं लागेल, अन्यथा प्रहार स्टाईलनं येत्या दोन दिवसात बस रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.